नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा. यापूर्वी तुम्हाला नारी शक्ती थ्रू त्या ॲपवरून फॉर्म भरता येत होता ना, आताही भरता येईल, पण शासनानं नवीन पोर्टल चालू केलेलं आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी. आपण त्या पोर्टलबद्दल आज माहिती घेणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर आपल्याला यावं लागेल. ही वेबसाईट मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, तुम्ही इथे डायरेक्ट क्लिक करून सुद्धा या वेबसाईटवर येऊ शकतात. आज आपण बघणार आहोत नवीन पोर्टलवरून फॉर्म कशा पद्धतीने भरायचा. त्यासाठी सुरुवातीला आपला अर्जदार लॉग इन यावर आपल्याला क्लिक करायचं. इथे क्लिक केल्याच्यानंतर असं काही आपल्याला इंटरफेस दिसेल. तुमच्याकडे पासवर्ड क्रिएट झालेला असेल तर तुम्ही इथं तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून ओपन करायचं. माझा पासवर्ड क्रिएट नाही झाला, त्यामुळे मी नवीन पासवर्ड क्रिएट करत आहे. नवीन पासवर्ड क्रिएट करण्यासाठी आपल्याला क्रिएट अकाउंट यावर क्लिक करायचं. इथे आल्यानंतर आपल्याला असा काही इंटरफेस दिसेल. इथं आपलं full name as per Aadhaar card in English, तुमचं नाव टाकताना इथे इंग्लिशमध्ये फिल करायचं. इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा, इथे पासवर्ड तयार करायचा, इथे कन्फर्म पासवर्ड टाकायचा, इथे आपल्याला आपला डिस्ट्रिक्ट निवडायचा, त्यानंतर आपल्या इथं खाली आपला तालुका निवडायचा, त्यानंतर आपलं विलेज, आपलं जे काही गाव असेल आपलं ते गाव इथं निवडायचं. त्यानंतर आपलं खाली आपल्याला इथं आपलं म्युनिसिपल कॉर्पोरेशन आपल्याला इथं निवडायचं. इथं आपला वार्ड जो काय असेल तो आपल्याला इथं वार्ड निवडायचा. त्यानंतर इथं आपल्याला ऑथोराइज पर्सन आपल्याला इथं निवडायचं. तुम्ही जनरल वुमन्स आहात, अंगणवाडी वर्कर आहात, ग्रामसेवक आहात, वार्ड ऑफिसर आहात, जे काय असेल सेतू सेंटर तुमचं असेल, जे काय असेल ते तुम्ही इथं निवडायचं. इथं तुमच्या ऑफिसचं नाव टाकायचं. तुम्ही जर जनरल वुमन्स असाल जनरल वुमन्स सिलेक्ट करायचं आणि एक्सेप्टवर क्लिक करायचं. खाली इथं कॅप्चा टाकायचा, इथं साईनअप बटनावर आपल्याला क्लिक करायचं. तुमची संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला साईनअप या बटनावर क्लिक करायचं. इथं कॅप्चा टाकून घ्यायचं. कॅप्चा टाकल्यानंतर साईनअप बटनावर आपल्याला क्लिक करायचं. साईनअप या बटनावर क्लिक केल्याच्यानंतर आपल्या मोबाईलवर एक OTP send होईल. तो OTP आपल्याला इथे टाकून घ्यायचा. OTP टाकल्यानंतर OTP verify करा, OTP टाकायचा, इथं कॅप्चा टाकायचा आणि व्हेरीफाय OTPवर क्लिक करायचं. आपल्याला OTP captcha टाकल्यानंतर आपल्याला OTP व्हेरीफायवर क्लिक करायचं.
OTP verify केल्यानंतर आपलं लॉग इन अशा पद्धतीने सक्सेसफुल झालेलं आहे. OTP successful झाल्यानंतर आपल्याला पुन्हा इथं आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपण जो काही आपल्या इथं मोबाईल नंबर टाकायचा, आपण जो काही पासवर्ड तयार केला आपल्याला तो पासवर्ड इथं टाकायचा, इथं कॅप्चा टाकायचा आणि लॉग इनवर आपल्याला क्लिक करायचा. आपला मोबाईल नंबर आणि आपण तयार केलेला पासवर्ड टाकल्याच्या नंतर इथं कॅप्चा टाकायचा आणि लॉग इनवर क्लिक करायचं. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला असं की समोर इंटरफेस दिसेल. आपलं लॉग इन आता अशा पद्धतीनं सक्सेसफुल ओपन झालेलं आहे. त्यासाठी आपल्याला फॉर्म फिलअप करायचा आहे. त्यासाठी आपल्याला इथं सुरुवातीला ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर आपल्याला क्लिक करायचं. इथे क्लिक केल्याच्यानंतर इथं आपल्याला आधार नंबर टाकायचा आणि आपल्या आधार नंबरला OTP आपल्याला सेंड करायचा. आपला आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला सेंड OTP वर क्लिक करायचं. सेंड OTP वर क्लिक केल्यानंतर आपला जो आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्या नंबरवर आपला OTP send झालेला आहे. आपल्याला आता तिथं OTP टाकायचा आणि व्हेरीफाय OTP वर क्लिक करायचा. OTP टाकल्यानंतर OTP verify करून घ्यायचा. OTP verify झाल्यानंतर आपल्याला असं काही इंटरफेस आपल्याला समोर दिसेल. तुमचं आधार कार्डचं नाव ऑटोमॅटिक इथं आपल्याला फिल झालेलं आहे. इथं तुम्हाला तुमच्या इथं फादर हजबंडचं नाव टाकायचं आहे. तुम्ही मॅरिड आहे, इथं तुम्हाला तुमचं हजबंडचं नाव सिलेक्ट करायचं. इथं आपल्या हजबंडचं नाव आपल्याला इथं आपल्याला समोर टाकायचं. तुम्ही मॅरिड असेल तर तुमच्या हजबंडचं नाव टाकायचं, अनमॅरिड असेल तर वडिलांचं नाव टाकायचं आहे. इथे तुम्हाला तुमचं इथं लग्ना अगोदरचं जे काय नाव असेल ते नाव टाकायचं. इथे तुमचं लग्ना अगोदरचं नाव टाकल्यानंतर तुम्हाला इथं मॅरिटल स्टेटस टाकायचं. जे का तुमचं तुम्ही मॅरिड, अनमॅरिड, विंडो, डिवोर्स जे काय असेल आपण ते टाकून घ्यायचं. मॅरिड वाल्याने मॅरिड टाकायचं. त्यानंतर are you the born झाल्यामुळं तुमचा जन्म जर महाराष्ट्र राज्यात नसून जर झाले तर तुम्ही नो सिलेक्ट करा. नो सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या इथं तुम्हाला name of the board state, तुमचं इथं तुम्हाला राज्य निवडायचं. ज्या राज्यात तुमचा जन्म असेल तिथं तुमचं राज्य निवडायचं आणि इथं तुमची माहिती तुम्हाला भरायची. Are you the born, माझा जन्म महाराष्ट्रात झाल्यामुळे त्यामुळे मी येस या बटनावर क्लिक करतो. येस या बटन इथं मी नो सिलेक्ट करतो. इथं राज्यात जन्म क्लिक केल्यानंतर खाली आपल्याला आधारचा ॲड्रेस ऑटोमॅटिक इथं आपल्याला फील्ड झालेला आपल्याला इथं बघायला भेटेल. इथं आपल्याला आपल्या शहराचा पिनकोड दिसेल, इथं आपला ॲड्रेस दिसेल, इथं आपल्याला आपला डिस्ट्रिक्ट निवडून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला इथं आपला तालुका निवडायचा, आपलं विलेज निवडायचं, आपलं जे काही गाव असेल आपल्याला ते इथे आपल्याला आपलं गाव निवडून घ्यायचं.
त्यानंतर म्युनिसिपल कॉर्पोरेशन आपल्याला सिलेक्ट करायचं, आपलं जे असेल तिथे. इथं आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा. या अगोदर तुम्ही कोणत्या शासनाच्या स्कीमचा फायदा घेत असाल तर येस करायचं, नसेल तर नो करायचं. त्यानंतर इथं तुम्हाला खाली आल्यानंतर इथे तुम्हाला तुमची त्यानंतर तुम्हाला तुमच्या बँकेचं नाव टाकायचं. इथं तुमचं अकाउंटला जे नाव असेल ते नाव टाकायचं. इथं तुमचा अकाउंट नंबर टाकायचा. इथं दोन ठिकाणी तुमचा अकाउंट नंबर टाकायचा. इथं IFSC number टाकायचा. इथं तुमचा आधार बँकेला लिंक आहे किंवा नाही, येस नोवर आपल्याला क्लिक करायचं. असेल तर येस करायचं, नसेल तर नो करायचं. त्यानंतर आपल्याला खाली यायचं. खाली आल्यानंतर आपल्याकडे domicile, birth certificate, school leaving, ration card 15 वर्षापूर्वी जुनं, वोटर कार्ड 15 वर्षापूर्वी जुनं आहे. यापैकी जे आपल्याकडे एक डॉक्युमेंट्स असतात आपल्याला इथं ते डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करायचं. त्यानंतर आपल्याला इथं खाली तुमच्याकडे राशन कार्ड असेल तर येस करायचं. राशन कार्डचं तुम्हाला समोरची बाजू आणि पाठीमागची बाजू इथं अपलोड करायची, नसेल तर नोवर करायचं. नोवर क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला इथं आपलं इन्कम सर्टिफिकेट आपल्याला अपलोड करायचं. त्यानंतर इथं आपल्याला अप्लिकंट हमीपत्र, इथं आपल्याला आपलं हमीपत्र अपलोड करायचं. तुम्ही हमीपत्र इथून सुद्धा डाउनलोड करू शकता. नंतर अप्लिकंटचा आपल्याला इथं फोटो टाकायचा आपल्याला. इथे आपल्याला TC upload करायचा. इथं आपल्याला आपलं राशन कार्ड नसल्यामुळे इन्कम सर्टिफिकेट आपल्याला अपलोड करायचं. इथं कुठं आपलं इन्कम सर्टिफिकेट ठेवलं असेल आपल्या इथं इन्कम सर्टिफिकेट सिलेक्ट करायचं. अशा पद्धतीने फाईल अपलोड सक्सेसफुल तुमची झाली. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचं इथं हमीपत्र अपलोड करायचं. जिथे कुठे तुमचं हमीपत्र तुम्ही ठेवलं असेल तिथं हमीपत्र आपल्याला अपलोड करायचं. हमीपत्र अपलोड केल्यानंतर ॲप्लिकंटचा आपल्याला इथं फोटो अपलोड करायचा. या अशा पद्धतीने आपले अपलोड डॉक्युमेंट सक्सेसफुल झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक्सेप्ट डिस्क्लेमर यावर आपल्याला क्लिक करायचं. इथे क्लिक केल्याच्यानंतर हे असं की आपला इंटरफेस होतो. आपण हे सगळं वाचून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला स्वीकार या बटनावर क्लिक करायचं. स्वीकार या बटनावर क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला इथं सबमिट बटनावर क्लिक करायचं. सबमिट बटनावर क्लिक केल्याच्यानंतर तुमचं असं काही ॲप्लिकेशन तुम्हाला इथं समोर दिसेल. तुम्ही काय काय माहिती भरली ती तुमची संपूर्ण माहिती बरोबर आहे का तुम्ही ती चेक करून घ्यायची. इथे खाली आल्यानंतर तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स बरोबर अपलोड केले तुम्ही ते चेक करू शकता आणि काय असेल तर एडिटही करू शकता तुम्ही. तुमची माहिती सगळी संपूर्ण बरोबर भरल्यानंतर सबमिट या बटनावर आपल्याला क्लिक करायचं. आपली संपूर्ण माहिती बरोबर आहे त्यामुळे आपण सबमिट बटनावर क्लिक करू. सॉरी, आपल्याला सबमिट करायच्या पहिले आपल्याला आपला कॅप्चा टाकायचा. जो काही आपला कॅप्चा असेल आपल्याला कॅप्चा टाकून घ्यायचा. कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला सबमिट बटनावर क्लिक करायचं.
सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्या आधार नंबरवर आपल्याला आपल्या आधार कार्ड नंबर टाकायचा आणि त्यावर OTP send करायचा. तुम्ही तुमचा आधार नंबर टाकल्याच्या नंतर सेंड OTPवर आपल्याला क्लिक करायचा. जो काही आपल्या मोबाईल नंबरवर OTP पाठला आहे तो आपल्याला इथं OTP टाकायचा आणि व्हेरीफायवर क्लिक करायचं. जो आपला आधार OTP send झाला त्यावर इथं OTP टाकायचा आणि व्हेरीफायवर क्लिक करायचं. व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर तुमचं OTP verification successfully. ह्या अशा काही पद्धतीने तुमचा अर्ज सक्सेसफुली झालेला आहे. तुमचं ॲप्लिकेशन सक्सेसफुली झाल्यानंतर तुम्ही ॲप्लिकेशन मेड इयरलीवर आधी क्लिक करायचं. इथे तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन दिसेल. तुमचं इथं ॲप्लिकेशन नंबर, इथं तुमचं नाव, इथं तुमचा फोटो, तुमचं सध्या स्टेटस पेंडिंग आहे ते इथे तुम्हाला दिसेल. या अशा पद्धतीने तुम्ही शासनाच्या नवीन पोर्टलवर फॉर्म भरू शकता. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद.